मी कधीही रखेल नव्हते, मी धनंजय मुंडेची पत्नी आहे. कालचा दिवस वादळी ठरला, निमित्त होतं करुणा मुंडे यांचं. कौटुंबिक हिंसाचार प्रकरणात धनंजय मुंडेंनी करुणा मुंडेंना महिन्याला दोन लाख पोटगी द्यावी असा निर्णय न्यायालयाने घेतला. वाल्मिक कराड सारख्या गुंडानं मला मारहाण केली, इथपासून ते विष पिऊन आत्महत्या केल्याचा प्रयत्न, असं सगळं काही सांगून करुणा मुंडेंनी धनुभाऊंच्या भोवतालचा आरोपीचा पिंजरा आणखीनच मजबूत केला. पण एका बाजूला आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर धनंजय मुंडे या माणसानं किती अत्याचार केला, मारहाण केली, असं जे काही सगळं करुणा मुंडे अगदी करुणपणे सांगत असतात, त्याच करुणा मुंडेंच्या मुलानं मात्र आपल्या वडिलांची म्हणजे धनंजय मुंडे यांची बाजू घेतली असून आईवरच गंभीर आरोप केले. आपल्याही पत्रकारांशी बोलताना याच करुणा मुंडेंच्या मुलाची तळपायाच्या मस्तकात गेली होती. त्यानं आईला पत्रकार पुन्हा घरात येता कामा नयेत अशी वॉर्निंग तर दिलीच, पण लागलीच पत्रकारांना घरातून हुसकावून देखील लावलं. धनुभाऊंचा हा पठ्ठ्या एवढ्यावर थांबला नाही, तर त्यानं इंस्टाग्रामवर एक कोरं करकरीत अकाउंट काढून वडिलांसाठी कौतुकाचे गोडवे देखील गायले. हे सगळं सुरू असताना करुणा मुंडे मात्र प्रचंड शांत होत्या आणि हे काही घडतंय ते शांतपणे घडू देखील देत होत्या. करुणा मुंडे यांच्या मुलानं आपल्याच आईवर नेमके कोणते गंभीर आरोप केलेत? seeshiv Munde हा आईपेक्षा वडिलांच्याच गोटात नेमका का गेलाय? सविस्तर सांगतोय आजच्या व्हिडिओतून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. वांद्रे येथील कौटुंबिक न्यायालयानं राज्याचे कॅबिनेट मंत्री dhananjay munde आणि त्यांच्या पत्नी karuna munde यांच्या पोटगी प्रकरणातील निकाल दिला आणि धनंजय मुंडेंनी करुणा मुंडेंना देखभालीसाठी दर महिन्याला एकूण दोन लाख रुपये पोटगी द्यावी असे आदेश दिले. करुणा मुंडे यांच्यावर कौटुंबिक हिंसाचार होत होता ही गोष्ट देखील कोर्टानं मान्य केली आणि आधी संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि वाल्मिक कराड यांच्यामुळे अडचणीत आलेल्या धनंजय मुंडेंच्या अडचणीत वाढ झाली. नेहमीप्रमाणे काल देखील धनंजय मुंडेंनी आपला मागील काही वर्षात कसा छळ लावला याची इन डिटेल कहाणी करुणा मुंडेंनी मीडियासमोर सांगितली. जिल्हाधिकारी मुधोळ मुंडे याच्यावर कारवाई करा, कारण त्याच्या समोर मला मारहाण झाली. वाल्मिक कराड या जीवघेण्या माणसानं मला मारहाण केली. माझा नवरा सुद्धा तिथं होता, त्यानं वाल्मिक कराडला अजिबात रोखलं नाही. माझ्या गाडीत यांनी बीडमध्ये दोन बंदुका ठेवल्या, जेणेकरून पुढील दोन अडीच वर्ष जेलमध्ये राहील. यांना माझी आर्थिक कोंडी करून माझ्याकडून लिहून घ्यायचं आहे की मी dhananjay munde यांच्यासोबत लिव्ह इन रिलेशन मध्ये राहिले होते, परंतु मी त्यांच्यासोबत सत्तावीस वर्ष संसार केलाय. थोडक्यात karuna munde यांनी dhananjay munde यांना पुन्हा एकदा चांगलंच अडचणीत आणलं होतं. पण इतक्यातच एक विश्वास ठेवता न येण्यासारखी गोष्ट घडली. karuna munde मीडियाला प्रतिक्रिया देत होत्या, इतक्यात तिथं seeshiv Munde आला. dhananjay munde आणि karuna munde यांचा हा मुलगा. आईला मीडियासमोर बोलताना पाहून seeshiv मुंडेच्या तळपायाच्या आग मस्तकात गेली. करुणा मुंडेंनी तू मीडियासमोर बोल अशी विनंती केली. त्यावर seeshiv Munde अक्षरशः खवळला. त्यानं मीडियाला बोलायला जरा रागातच नकार दिला. आजपासून हे सगळं नाटक बंद असं आईला म्हणून त्यानं मीडियाला घराबाहेर जायला सांगितलं आणि पुन्हा पत्रकार आपल्या घराच्या अवतीभोवती सुद्धा दिसले नाहीत पाहिजे असा सज्जड दम देखील भरला.
हे सगळं घडत असताना karuna munde शांतपणे हा होत असणारा प्रकार पाहत होत्या. आपलाच मुलगा आपल्या विरोधात जाऊन प्रतिक्रिया देतोय हे कुठल्या आईला सहन होणार? karuna munde यांचा हा मुलगा एवढ्यावरच थांबला नाही, तर त्यानं एक नवं कोरं इंस्टाग्राम अकाउंट तयार केलं आणि त्यावर पहिल्यांदाच आपल्या मनातील भावना व्यक्त देखील केल्या. मात्र यावेळेस त्यानं आपल्या वडिलांची बाजू घेत आईवरच अनेक धक्कादायक आणि गंभीर आरोप देखील केले. माझे वडील चांगले आहेत असं सांगतानाच आईकडून आपल्याला टॉर्चर केलं जात असल्याचं देखील त्यानं सांगितलं. Seeshiv Munde यानं इंस्टाग्राम पोस्टमध्ये सांगितलंय की मी शिशिव dhananjay munde, मला आता बोलणं भाग आहे, कारण माध्यमांनी आमच्या कुटुंबाला अक्षरशः मनोरंजनाचा विषय बनवून टाकला आहे. माझे वडील जगातले सर्वोत्कृष्ट बाप नसले तरीही ते आम्हा भावंडांसाठी कधीही हानिकारक नाहीयेत. माझी आई कायम तिच्या अनेक विविध कारणांमुळे त्रासात होती आणि त्यामुळं ती आम्हाला सातत्यानं वेदना द्यायची. जो कौटुंबिक हिंसाचार तिच्यासोबत झाला असा ती दावा करते, तो हिंसाचार मी, माझी बहीण आणि माझ्या वडिलांवरच ती करत होती. माझ्या वडिलांना होणारा शारीरिक आणि मानसिक छळ असह्य झाल्यानंतर ते तिला सोडून गेले. या सर्वांवर तिनं मला आणि माझ्या बहिणीला घर सोडून जायला सांगितलं. ती आमची आई असूनही तिचा आमचा काहीही संबंध नव्हता. दोन हजार वीस पासून आमचे वडील आमची संपूर्ण काळजी घेत आहेत. माझी आई कुठल्याही आर्थिक संकटात नाहीये. तिनं घराच्या कर्जाचे हप्ते भरायचे नाहीत असं जाणीवपूर्वक ठरवलं. माझ्या वडिलांचा बदला घेण्यासाठी ती कायम खोट्या गोष्टी पसरवत असते. अशी सगळी इनसाइड स्टोरी Seeshiv Munde यांना सांगून टाकले. आपल्याच आईच्या विरोधात बोलण्याची तशी पहिल्यांदाच हिंमत Seeshiv Munde यांना दाखवली. त्यामुळे नक्की आता खरं कोण आणि खोटं कोण याचा मोठा प्रश्न सर्वांनाच पडला. Seeshiv Munde यानं ही सगळी कहाणी सांगून टाकल्यावर आता karuna munde यांनी देखील या सगळ्या प्रकरणावर आपली भूमिका देखील व्यक्त केली. dhananjay munde हे त्यांच्या मुलांबरोबर खूप चांगले वागले आहेत. मुलं आणि वडिलांमध्ये चांगले संबंध देखील राहिले आहेत. आज कौटुंबिक न्यायालयानं जो निर्णय दिला त्यावरच मी फक्त बोलले. माझ्या मुलांवरही विशिष्ट पद्धतीनं बोलण्याचा दबाव आहे, म्हणूनच ते अशी भूमिका घेत असल्याचं karuna munde यांनी यावर क्लॅरिफिकेशन देखील दिलं. पण हे सगळं बिंग फुटल्यानं आता karuna munde यांचा आक्रमकपणा कमी होणार का ते पाहावं लागेल. karuna sharma या मूळच्या मध्य प्रदेशातल्या इंदूरच्या रहिवाशी, मात्र काही कामानिमित्त त्या मुंबईत राहत होत्या. एकोणीसशे शहाण्णव पासून दोघे एकमेकांना ओळखत होते. तर नऊ जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये karuna sharma आणि dhananjay munde यांचा विवाह झाला. दोघांचाही आंतरजातीय प्रेमविवाह होता. dhananjay munde आणि करुणा यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. सर्वात आधी karuna sharma यांचं नाव दोन हजार एकवीस साली समोर आलं होतं. करुणा यांच्या लहान बहिणीनं धनंजय मुंडेंनी अत्याचार केल्याचे आरोप केले होते. तेव्हा धनंजय मुंडेंनी फेसबुक पोस्ट करत karuna sharma यांच्यासोबतच्या नात्याबद्दलची माहिती दिली होती. दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडी सरकार सत्तेत आल्यावर धनंजय मुंडेंच्या शपथविधीलाही karuna sharma आणि त्यांची मुलं उपस्थित असल्याचं बोललं जातं. त्यानंतर dhananjay munde आणि karuna sharma यांचे काही फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले. यानंतर मात्र dhananjay munde यांच्यावर बरंच आभाळ आलं. शेवटी धनुभाऊ यांना आपल्या नात्याची कबुली द्यावीच लागली.
माझ्या आईनं आत्महत्या केली होती. जसा माझा छळ सध्या सुरू आहे तसा त्यांचाही त्रास दिला जात होता. मला दोन वेळ जेलमध्ये ठेवलं गेलं. येरवडा जेलमध्ये पंचेचाळीस दिवस आणि बीडमध्ये सोळा दिवस ठेवलेलं. कलेक्टरच्या केबिनमध्ये मला वाल्मिक कराडच्या गुंडांनी मारहाण केली, माझी गाडी फोडली. माझ्या बहीण आता चाळीस वर्षांची असून तिचं शारीरिक शोषण केल्याचे आरोप करुणा मुंडे यांनी केले होते. पण आता त्यांच्याच मुलानं वडिलांची बाजू घेतल्यानं आता करुणा मुंडे यांची ही करुण कहाणी यापुढे सिरियसली ऐकली जाणार का ते देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.